नमस्कार मित्रांनो, मी Advocate Mandakini Patil, Law with Mandakini या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण कायद्यातील वेगवेगळे कलम हे सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. त्याचप्रमाणे आज आपण तसाच अत्यंत गंभीर आणि नेहमी चर्चेत असलेला कायदा पाहणार आहोत, IPC 302 म्हणजे BNS 103, खुनाचा गुन्हा आणि त्याची शिक्षा. 302 कलम काय सांगतं? 302 कलम म्हणजे एखाद्या व्यक्तीने जाणीवपूर्वक, हेतुपुरस्सर आणि पूर्ववैमनस्यातून, सूडभावनेतून खून केला असेल त्यावेळेस 302 कलम हे लागू होतं. त्याकरिता दोन प्रकारची शिक्षा ही लागू झालेली आहे. एक तर मृत्यूदंड, फाशीची शिक्षा, डेथ पेनॉल्टी, आणि दुसरं म्हणजे लाईफ इम्प्रिझनमेंट, आजीवन कारावासाची शिक्षा आणि सोबत दंड लागू होतो. 302 कलम हे त्याच सिच्युएशनमध्ये लागू होतं ज्या म्हणजे एखाद्या व्यक्तीने हेतुपुरस्सर, जाणीवपूर्वक आणि पूर्ववैमनस्यातून, सूडभावनेतून खून केला असेल तरच 302 कलम हे लागू होतं. अदरवाईज 302 कलम हे एखाद्या व्यक्तीचा समजा अपघातामध्ये मृत्यू झाला किंवा मग आत्मसंरक्षणामध्ये मृत्यू झाला तर 302 कलम हे लागू होत नाही. आपण एक उदाहरण समजून घ्या. एक व्यक्ती आहे आणि त्याचा शेजाऱ्याशी जुना वाद आहे आणि त्या जुन्या वादाचा त्यांनी मनामध्ये राग धरलेला आहे. त्या रागातून त्यांनी त्या व्यक्तीवर शस्त्र हल्ला केला आणि तो शस्त्र हल्ल्यामध्ये त्याचा मृत्यू झाला, तर त्याला खून म्हणून ओळखण्यात येईल आणि त्याला थेट 302 कलम हे लागू करण्यात येईल. मित्रांनो, 302 कलम म्हणजेच BNS 103 हा भारतीय न्यायसंहितेतला अत्यंत कठोर आणि महत्त्वाचा कायदा आहे. खुनासारख्या गुन्ह्याला कठोर शिक्षा करून कायद्याचा धाक हा समाजामध्ये निर्माण करण्याचा त्यामागचा हा उद्देश आहे. तुम्हाला काय वाटतं, खुनाचा गुन्ह्यासाठी एखाद्या व्यक्तीने खून केला असेल तर त्याकरिता आजीवन कारावासाची शिक्षा पुरेशी आहे का, किंवा त्याला मृत्यूदंड म्हणजे फाशी देण्यात यावी, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि अशाच उपयुक्त व्हिडिओकरिता, कायदेशीर माहितीकरिता आपण माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. जय हिंद, धन्यवाद.